जय शिवराय मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची ई के वाय सी करण्यासाठी पंधरा जानेवारी
आत्तापर्यंत सुमारे चार लाख शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. Pmkisan सन्मान निधीचा चौदावा हप्ता वाटला जात असताना तीन अटीचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रात अवघी सत्तर लाख होती. परंतु कृषी विभागाने सातत्याने प्रयत्न करत पंधराव्या वाटपावेळी ही संख्या चौऱ्याऐंशी लाखावर नेली. कृषी सहाय्यक दिलीप झेंडे यांच्याकडून योजनेचा विस्तार करण्यासाठी सातत्याने बैठका, आढावा आणि घेतल्या जात होत्या. राज्यात सध्या सुरू असलेल्या ई के वाय सी मोहिमेमुळे आत्तापर्यंत शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांना योजनेच्या कक्षेत आणण्यात आले. ई के वाय सीसाठी सहा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून राज्यभरात विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी काही दिवसापूर्वीच या योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेऊन जे लक्ष्य दिले होते शेतकऱ्यांसाठी ते लक्ष्य साधण्याचे काम करण्यात आले होते.
तुम्हाला जर शेतीमधून ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा Pmkisan, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, P M Kisan dot G O dot कॉमच्या संकेतस्थळावर जायचं आहे. त्यानंतर मुख्य पृष्ठावर ई के वाय सी पर्याय क्लिक करायचा आहे. त्यात आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर सर्च पर्यायावर क्लिक करायचं आहे. आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकलेला एक ओ टी पी तुमच्या मोबाईल क्रमांकावर येईल, तो सबमिट पर्याय क्लिक करायचा. अशा पद्धतीने ई के वाय सी तुमची पूर्ण होईल. आता तुम्ही प्रलंबित असाल तर याची पूर्तता कशी करू शकता तुम्ही? जर तुम्ही पात्र असाल तर गावात गावातील संबंधित व्हिलेज नोडल ऑफिसर, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांची संपर्क साधून विशेष मोहीम सहभागी व्हायचं आहे आणि प्रलंबित बाबींची पूर्तता करून तुम्ही स्वतः करून घेणे, जेणेकरून कोणत्याही शेतकरी वंचित राहणार नाही. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.